तुम्ही कधी विचार केला आहे का की आपण काहीतरी आयुष्यात मोठं करायचं ठरवतो, एखादं स्वप्न, एखादी नवीन वाट, पण काही सुरू करायच्या पहिलेच आपण विचार करतो, लोक काय म्हणतील? तर नमस्कार मंडळी, मी किरण, माझ्या talk and tips with Kiran या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. मी सुद्धा तुमच्यासारखी सामान्य गृहिणी, एक वर्किंग मॉम आहे. आज आपण बोलणार आहोत एक अशा विषयावर जो प्रत्येक व्यक्तीला पडतो. तुम्हाला काहीतरी करायची इच्छा आहे, पण पाठिंबा मिळत नाही, जोडीदाराचा सपोर्ट मिळत नाही किंवा इतर काही कौटुंबिक अडचणी असतात. अशा वेळेला काय करावे याचे उत्तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून मिळणार आहे. आपल्यासोबत बघा नेहमी असं होतं, आपण काहीतरी नवीन सुरू करायचं ठरवतो, पण घरच्यांना सांगितलं ना की सहसा लगेचच समोरून उत्तर येतं, अरे तुझ्याकडून हे नाही होणार, तुला हे जमणारच नाही. किंवा जर आपण एक गृहिणी असू तर म्हणतात की पहिला नीट घर सांभाळ, हेच तुझ्याकडून होत नाही आणि बाहेरचं करायचं बघते. आणि इथेच आपला अर्धा कॉन्फिडन्स लो होतो. मग आपण विचार करतो, कदाचित ती समोरची व्यक्ती बरोबर बोलत आहे, माझ्याकडून हे शक्यच नाही. आणि तिथेच आपल्या स्वप्नांचा the end होतो. मी पण एक housewife आहे. घर, मुलं, काम सगळं सांभाळताना स्वतःसाठी वेळ मिळणं खूप अवघड असतं. पण जर आपणच स्वतःसाठी उभं राहिलो नाही तर कोण उभं राहणार बरं आपल्यासाठी? कोणी आपल्याला साथ नाही दिली तरी चालेल, पण आपण थांबायचं नाही. दररोज थोडं थोडं शिकायचं, थोडं स्वतःसाठी वेळ काढायचा. जर तुम्ही स्वतःसाठी दिवसभरातील आज पंधरा मिनिटं दिलीत ना, तर ट्रस्ट मी, उद्या तुमचे आयुष्य बदलणार आहे. उद्याचे जे आयुष्य आहे तुमचे ते खूप यशस्वी असणार आहे. ज्यांना आज लोक ओळखताय, ज्यांची नावं जगभर प्रसिद्ध आहे, त्यांनाही सुरुवातीला कोणीच पाठिंबा दिला नव्हता, पण त्यांनी स्वतःवर विश्वास ठेवला आणि प्रयत्न केले, म्हणून ते आज यशस्वी झाले. आपल्या आजूबाजूचा प्रत्येक व्यक्ती तू काय करायचं नाही किंवा काय करू शकत नाही हे सांगायला तयारच असतो, पण काय करायचे आहे हे आपल्याला स्वतः ठरवावं लागतं. लोकांचा विश्वास तुमच्या बोलण्यावर नाही बसत, तो तुमच्या कामावरून दिसतो. आज तुम्हीही काहीतरी नवीन करायचा प्रयत्न कराल तेव्हा लोक हसतात, कमेंट पास करतात, हे होईल का याच्याकडून, अशा चर्चा करतात. काही लोक तर खिल्ली उडवतात, नव्याचे नऊ दिवस, बघू किती दिवस टिकतो असं सुद्धा म्हणतात. पण जेव्हा तुम्ही त्याच गोष्टीतून यशस्वी होतात ना, तेव्हा हेच लोक चार लोकांना आपला फोटो दाखवून सांगतात की यांना मी ओळखतो किंवा यांना मी ओळखते. म्हणून सांगते, आपल्याला सगळ्यांचा सपोर्ट मिळेल असं नाही. कधी कधी आपल्याला स्वतःच स्वतःचा आधार बनावं लागणार आहे. स्वतःलाच मोटिवेटेड करावं लागतं. आपल्या चुकांमधून शिकायचं आणि रोज थोडं थोडं पुढे जायचं.
कधी वाटेल की सगळं सोडून द्यावं, पण त्या क्षणी फक्त इतकाच विचार करा की सोडून द्यायचं होतं तर सुरुवातच का केली? माझा गोल काय आहे? मी कशासाठी करतो आहे? दोन तीन विचार जरी स्वतःसोबत केले ना, तर तुम्हाला कुणाच्याच पाठिंब्याची गरज नाही. आणि आपण ज्या लोकांमध्ये राहतो, ज्या गोष्टी बघतो, ऐकतो, त्याचा आपल्या विचारांवर मोठा परिणाम होत असतो. जर सतत कोणी बोलत असेल हे शक्य नाही किंवा हे कठीण आहे, तर हे शब्द आपल्याला हळूहळू मनात बसतात. म्हणून नेहमी पॉझिटिव्ह एनर्जी असलेल्या लोकांसोबत कॉन्टॅक्ट ठेवा, motivational video बघा, म्युझिक ऐका, प्रेरणादायी पुस्तके वाचा. तर मैत्रिणींनो, आजपासून दुसऱ्याचा आधार शोधणं थांबवा आणि स्वतःचं बळ बनायला सुरू करा, कारण शेवटी तुमचं आयुष्य तुम्हालाच घडवायचं आहे. लोकांचं असू काय तात्पुरतं असणार आहे, पण तुमचे प्रयत्न तुमच्यात कायमचा बदल घडवू शकता. शांत राहा, काम करत राहा. एक दिवस तुमचं यशच त्यांना उत्तर देईल. जर ही गोष्ट मनापासून आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा. तर भेटूया येणाऱ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःसाठी थोडा वेळ काढा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे हसत राहा. बाय.